नमस्कार, Grow Motivation Storiesमध्ये आणि आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते आणि आजच्या विषयाला सुरुवात करते. आजचा विषय आहे नातेवाईक मित्र सतत उधार पैसे मागतात म्हणून वैतागलाय. ही एक ट्रिक केली तर आयुष्यात कधीच काढणार नाहीत पैशाचं नाव. कोणालाही पैशाची गरज भासू शकते. कठीण प्रसंगी लोक आपल्या प्रिय व्यक्तींकडेच मदतीसाठी जातात. परंतु असे बरेच लोक आहेत जे आपल्या गरजांपेक्षा आपल्या छंदासाठी पैसे उधार घेऊन मजा करतात. अशा लोकांना कसे टाळायचे ते मी तुम्हाला सांगणार आहे. असे म्हणतात की लक्ष्मी आणि कुबेर वगळता जगातील प्रत्येकाला पैशाची गरज असते. प्रत्येकाला जीवनात कधी ना कधी अशा परिस्थितीचा सामना करावा लागतो जेव्हा त्याला अतिरिक्त पैशांची गरज भासते. कठीण काळात आपल्याला फक्त आपले मित्र आणि नातेवाईक आठवतात. अशा वेळी प्रियजनांना मदत करण्यात काही गैर नाही. तथापि हे देखील खरे आहे की नात्यानात्यामधील पैशांची देवाणघेवाण कटुतेचे कारण बनू शकते. विशेषतः अशी प्रकरणे तेव्हा घडतात जेव्हा एखादी व्यक्ती गरजेपोटी नव्हे तर त्याचा छंद पूर्ण करण्याच्या नादात किंवा त्याच्या निष्काळजी वृत्तीमुळे आर्थिक संकटात सापडते. अशा लोकांसाठी पैसे परत करणे कठीण असते, कारण त्यांना मनी मॅनेजमेंट कसे करावे हेच माहीत नसते. तुमच्या आजूबाजूला असे काही नातेवाईक किंवा जवळच्या व्यक्ती असतील ज्या वारंवार उधार मागत असतील, तर आज या व्हिडिओमधून मी तुम्हाला काही पद्धती सांगणार आहे ज्या सततच्या त्रासातून बाहेर पडण्यास तुम्हाला मदत करू शकतात. एक म्हणजे सरळ नाही म्हणा. विनाकारण सर्वांकडून कर्ज मागत फिरणाऱ्या लोकांची कमी नाही. ते त्यांच्या मित्र किंवा नातेवाईकांकडून पैसे घेतात आणि ते वेळेवर परत करत नाहीत. जर त्यांनी तुमच्यासोबत अनेकदा असे केले असेल तर स्पष्टपणे नकार देण्यास अजिबात संकोच करू नका. अन्यथा त्यांना उधारी देऊन देऊन तुमच्यावर उधारी मागण्याची वेळ येईल. दुसरं म्हणजे तुमच्या गरजांबद्दल सांगा. जर तुम्हाला माहीत असेल की एखाद्या नातेवाईक किंवा मित्राला उधारी मागण्याची सवय लागली आहे आणि तो ही उधारी त्याचे छंद पूर्ण करण्यासाठी मागत असेल तर तुम्ही तुमच्या गरजा त्याला समजावून सांगायला हव्या आणि सतत उधारी देणे तुम्हाला शक्य नाही हे त्याला सांगायला हवे. तुमच्या खर्चाबद्दल त्याला मनमोकळेपणे सांगा. तुम्हीही तुमच्या बचतीतून वारंवार पैसे दिल्यास तुम्हाला कोणत्या प्रकारच्या समस्यांना सामोरे जावे लागेल ते देखील सांगा. यामुळे कदाचित तो पुन्हा तुमच्याकडे उधारी मागणार नाही. तिसरं म्हणजे समोरचा गरीब बनत असेल तर तुम्हीही डबल गरीब व्हा. जर तुमच्या समोरची व्यक्ती तुम्हाला इमोशनल भावनेने फसवत असेल आणि तुम्हाला प्रत्येक वेळी पैसे द्यायला लावत असेल तर तुम्ही त्याच्यापेक्षाही तुमची अवस्था दयनीय आहे हे दाखवायला विसरू नका किंवा सुरुवात केली पाहिजे. उदाहरणार्थ, जर तो म्हणाला माझ्याकडे घालायला कपडेही नाहीत, तर तुम्ही असे म्हणावे की माझं पण असंच आहे, मी स्वतः 4 वर्षे जुने कपडे परिधान करत आहे. चौथं म्हणजे मी स्वतःच उधारीवर जगतो आहे. समोरचा जर तुमच्याकडे उधारी मागण्यास अजिबात कचरत नसेल तर तुम्ही देखील जरा हुशार होऊन तुम्ही स्वतःच त्याच्याकडे उधारी मागावी व त्याला दाखवावे की तुम्हीच उधारीवर जगत आहात. उदाहरणार्थ, तुम्ही असे म्हणू शकता की माझ्याकडचेच पैसे संपले आहेत आणि मीच माझ्या मित्रांकडून किंवा ऑफिसमधल्या सहकाऱ्याकडून उधारी घेतली आहे. पाचवं म्हणजे हे कारणसुद्धा चांगले आहे. तुम्ही पैसे मागणाऱ्या व्यक्तीला तुमचा पैसा तुमच्याकडेच नसतो हे सांगू शकता. तुम्ही त्याला कारण देऊ शकता की तुमचा सगळा पैसा हा तुमच्या आईवडिलांकडे किंवा बायकोकडे असतो आणि तुम्हालाच तुमचे पैसे वापरता येत नाहीत, त्यामुळे उधारी मी देऊ शकत नाही असे तुम्ही स्पष्ट सांगू शकता. सहावं आणि महत्त्वाचं म्हणजे उलट त्याच्याकडूनच पैसे मागा. जर एखादा मित्र किंवा नातेवाईक गरजू असेल आणि तो तुमचे पैसे वेळेवर परत करत असेल तर त्याला नक्कीच पैसे द्या. परंतु जर कुणी त्याचा छंद पूर्ण करण्यासाठी किंवा त्याच्या सवयीमुळे पुन्हा पुन्हा पैसे मागितले तर त्याच्यावर ही युक्ती वापरा. त्याने तुमच्याकडून पैसे मागण्याचे वातावरण निर्माण करण्यापूर्वी तुम्ही त्याच्याकडे पैशाची मदत मागावी. तुमची गरज नसली तरी अशा लोकांसमोर खोटे पैसे मागून तुम्ही स्वतःला कठीण परिस्थितीत अडकवण्यापासून वाचवाल. तर ही होती आजची माहिती. तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा आणि मित्रांसोबत शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.